स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, माझं नाव सौ सोनाली संगीत काळे. मी प्रभाग 13 मधून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी युतीतून उभी आहे. तर माझं पुढचं व्हिजन असं असणार आहे की आम्हाला मंचर म्हणजे स्मार्ट मंचर करायचे आहे, हे आमच्या डोक्यात आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण भरपूर प्रयत्न करत आहोत. तसेच आम्ही याच्या अगोदर भरपूर महिलांसाठी उपाययोजना केलेल्या आहेत, भरपूर कामं केलेली आहेत. लाडकी बहीण योजना असेल, आयुष्यमान भारत, ई श्रम कार्ड, सर्व आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये कॅम्प लावून घेतलेले आहेत. तसेच सर्वांचे कॅम्प लावून जे जे कार्ड काढून मिळालेले आहेत ते आम्ही घरपोच त्यांना सर्वांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आणि योजना ज्या महिलांसाठी आहेत, ज्या महिलांना जे जे काही छोटी कामं आपल्या आपल्या प्रभागामध्ये करायची असतात ते ते सांगू शकत नाही, तर ते आपल्याला मला आता प्रचार करताना भरपूर असे अनुभव आलेले आहेत की त्यांनी आपली कामं माझ्याजवळ व्यक्त केलेली आहेत, तर ती मी पूर्ण त्यांना आश्वासनाद्वारे पूर्ण करूनच देणार आहे अशी मला खात्री आहे आणि मी ते करणारच आहे. तर स्मार्ट मंचर करण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करायच्या आहेत, रस्ते असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, महिलांच्या काही समस्या असतील त्या सर्व आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि ज्या काही गरजा शाळेच्या बाबतीत असतील, मुलींच्या असतील, तर त्या देखील आम्ही सर्वजण पूर्ण करणार आहोत. तसेच माझ्या पाठीमागे सर्व माझे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते महेश दादा असतील, प्रदीप दादा कंद असतील, आमचे संदीप भाऊ असतील, गणेश भाऊ असतील, तर प्रमोद भाऊ असतील आणि महिला मोर्चाच्या आमच्या सहकारी छायाताई थोरात, स्वप्नाताई खामकर या देखील माझ्या मागे सक्षम उभे आहेत. त्यामुळे मी सर्व प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करणार आहेत आणि सर्वांनी मला सहकार्य करावे हीच अपेक्षा आहे. माझं चिन्ह आहे कमळ आणि सर्वांनी या कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून, बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा अशी अपेक्षा आहे.